करा. आणि बघा, एकवीस जिल्ह्यामध्ये कधीही मेचा हप्ता जमा होऊ शकतो अशी यादी तयार झालेली आहे. तुम्हाला यादी सुद्धा दाखवतो. चेकवर सही करण्यात आलेली आहे. त्याच्यापेक्षा महत्वाची आणि खूपच बघा, व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक पहा. तुम्हाला जे आहे एक ए टू झेड माहिती सांगतो. खूपच महत्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा, तेव्हाच तुम्हाला मे महिन्याचे पैसे येतील. आणि इकडे तिकडे जे न बघता तुम्ही व्हिडिओकडे लक्ष द्या. माहितीपूर्ण व्हिडिओ आलेला आहे आजचा, खूपच महत्वाचा आहे. कारण बघा, चेकवर सही झालेली आहे. होय लाडक्या बहिणींनो, चेकवर सही झालेली आहे. अकराव्या हप्त्यासाठी जे आहे महाराष्ट्र शासनाने चेकवर सही केलेली आहे आणि तो चेक जे आहे बँकेत दिलेला आहे. प्रूफ सहित माहिती दाखवतो. आदिती ताई तटकरे यांनी काय म्हटलं, चला त्यांचा सुद्धा व्हिडिओ बघून घेऊया.
आणि आज जवळपास दोन कोटी बावन्न लक्षपेक्षा अधिक महिलांना आम्ही दर महिन्याला हा लाभ त्या ठिकाणी पोचवत आहोत. लाडक्या बहिणींच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी जवळपास छत्तीस हजार कोटींची तरतूद.
तटकरे यांनी काय म्हटलं, व्हिडिओ बघितला आहे. आता बघा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित दादा यांनी जे आहे बहिणींना मेचा हप्ता एकवीसशे रुपये सुद्धा देऊ असं म्हटलेलं आहे. ते सुद्धा व्हिडिओ बघून घ्या.
आज माझ्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात. मला या सभेच्या निमित्तानं सांगायचं आहे, पैसे मिळणार आहेत. आम्ही कालच मी इथं तीन हजार पाचशे कोटी रुपयाच्या चेकवर सही केली. माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. आम्ही शब्दाचे पक्के आहोत, दिलेला शब्द पाळणारी लोक आहोत.
तर बघा, सगळ्यात मोठी अपडेट जी आहे मी तुम्हाला देत आहे. कोणत्याही क्षणी तुम्हाला हप्ता मिळू शकते. जसे मिळाले की लगेच मला सांगा कमेंट बॉक्समध्ये, नाही मिळाले तरी सांगा, मी नक्कीच तुमची मदत करेल. आणि बघा, त्याच्यापेक्षा मोठी अपडेट म्हणजे चेकवर सही झालेली आहे. हा चेक जे आहे बँकांना देण्यात आलेला आहे. तर तुम्हाला लवकरात लवकर जे आहे आणखीन पंधराशे रुपये मिळणार आहे, तुमच्या बँक अकाउंटला पैसे येणार आहे. मे महिन्याचा हप्ता पैसे जे आहे सुरू झालेला आहे, चालू झालेला आहे. बघा चेक, त्याच्यापेक्षा महत्वाची मोठी अपडेट देतो. बघा, तुमचा जिल्हा कमेंट बॉक्समध्ये लगेच सांगा, कारण जे आहे सरकारने एकवीस जिल्ह्याची यादी आखलेली आहे. म्हणजे सगळ्यात आधी जे आहे एकवीस जिल्ह्यात पैसे येणार. महाराष्ट्रात आहे छत्तीस जिल्हे, तर तुम्हाला जे आहे दोन तीन दिवस पैसे मागे पुढे होऊ शकतो, काही काळजी करायची नाही, पैसे येणार म्हणजे येणार. तर बघा, तुम्हाला मे महिन्याचे पैसे जे आहे येणार म्हणजे येणार आहे. अशी सगळ्यात मोठी अपडेट मी तुम्हाला आपल्या चॅनल मार्फत देत आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, कारण महिलांना कळलं पाहिजे की मे महिन्याचे पैसे यायला सुरुवात झालेले आहे, अकरावा हप्ता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.